बैठकीला अर्धा तास उशिरा पोहोचले. माणिकराव कोकाटेंना पाहून अजितदादांचा पारा चढला, सगळ्यांदेखत पाणउतारा केला. महायुती सरकारमध्ये कृषी मंत्री झाल्यापासून सातत्याने वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असलेल्या माणिकराव कोकाटे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा ajitpawar यांच्या रोषाचा सामना करावा लागल्याची माहिती समोर आली. ajitpawar यांच्या मुंबईतील देवगिरी या निवासस्थानी मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नियोजित बैठक पार पडली. या बैठकीत ajitpawar यांनी माणिकराव कोकाटे यांना खडेबोल सुनावल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. या बैठकीला माणिकराव कोकाटे हे अर्ध्या तासाने उशिरा पोहोचले, तोपर्यंत राष्ट्रवादीचे इतर नेते देवगिरीवर दाखल होऊन बैठकीला सुरुवात झाली होती. यामुळे ajitpawar यांनी बैठकीला उशिरा आलेल्या माणिकराव कोकाटे यांनी चांगलाच फैलावर घेतलेला आहे आणि प्रसार माध्यमांसमोर सातत्यानं पक्षाला अडचणीत आणणारी वक्तव्य करणं, जनता दरबारला पक्ष कार्यालयात हजर न राहणं यावरून ajitpawar यांनी माणिकराव कोकाटे यांना झापल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. तसेच बेशिस्त वर्तणुकीवरून ajitpawar यांनी माणिकराव कोकाटे यांना खडेबोल सुनावल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.